युवा परिवर्तन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज आपण अकोल्यामध्ये आहोत आणि अकोल्यामध्ये खास करून जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आपण इथं आलेलो आहोत. जिल्हाधिकारी कार्यालय जर म्हटलं तर अनेक अशी उपोषणं जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत होतात. अनेकांची उपोषणं साधारण 5 दिवसात संपतात, अनेकांची उपोषण 3 दिवसात संपतात. पण एक असं एक उपोषण, आमरण उपोषण अकोला जिल्हाधिकारी कार्यालयास पुढे चाललेलं आहे. साधारण 18 दिवस उपोषणकर्त्यांना झालेले आहे. नेमक्या त्या उपोषणकर्त्यांच्या मागण्या काय आहेत ते आज आपण जाणून घेऊ युवा परिवर्तन न्यूजच्या मार्फत. आपल्यासोबत उपोषणकर्ते आहेत. काकू, नेमक्या काय मागण्या आहेत?
माझं नाव रत्ना जीवन उजगरे. मी राजीव गांधी नगर, अकोट फैल, अकोलामध्ये राहते. 30 या 35 वर्षापासून तिथं बुद्ध विहार होता आमच्यावाला, धम्मध्वज. ते धम्मध्वज तोडून, त्यांना तोडून मोडून विकून टाकला. मग आम्ही त्याची तक्रार घेऊन अकोट फैल पोलीस स्टेशनमध्ये गेलो. अकोट फैल पोलीस स्टेशनवाल्यांना लिहिलं नाही काही आम्हाला, त्यांना काहीच नाही सांगितलं, हाकलून दिलं तिथून. म्हणून मग आम्ही पैसे घेऊन चुपचाप बसले. ते म्हणले पोलीस स्टेशन अकोल्याच्या, अकोट फैलाच्या.
घेतलं कोण पैसे घेतले?
त्यानं पैसे खाल्ले, आमचं काम काही केलं नाही, आमचा रिपोर्ट लिहिला नाही. म्हणून मग आम्ही इथं आमरण उपोषणला बसले. आज मला 18 दिवस झाले आमरण उपोषण करताना. आमरण उपोषण आहे पाण्यावर.
साधारण तुम्हाला आता 18 दिवस झालेले आहे. प्रशासनाच्या तर्फे कुठले अधिकारी तुमच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेले आहेत का?
नाही, कोणीच नाही आलं. मला कोणी भेट बी नाही दिली, कोणी विचारलं नाही काय झालं म्हणून. मी इथंच बसलेली आहे. तर माझ्यावर बरोबर ध्यान द्यावं त्यानं आणि आमचा जसा ध्वज होता तिथं तसा लावून देणे आणि त्या पोलीस स्टेशनवर कारवाई करणे, ही माझी विनंती आहे कलेक्टर साहेबाला.
कारण 18 दिवसापासून ही महिला आमरण उपोषणाला बसलेली आहे. या महिलेच्या अनेक अशा तक्रारी प्रशासनाच्या तर्फे यांनी मांडलेल्या आहेत, पण प्रशासनाच्या इकडून कुठलेही अधिकारी यांच्यापर्यंत अद्यापही पोहोचली. सदर अकोट फैल पोलीस स्टेशन यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले की त्यांनी ह्या विषयात पैसे खाल्ल्याचे. पण खरोखर प्रशासनाने अशा उपोषणकर्त्याच्याकडे जातीने लक्ष द्यायला पाहिजे. मित्रांनो, जुळून राहा युवा परिवर्तन न्यूज करिता. सूरज देशमुख, अकोला.